नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण गणपती बाप्पांबद्दल खूप कथा ऐकल्या आहेत. जन्मकथा, हत्तींचं डोकं, कार्तिकेयांची शर्यत. पण आज मी तुम्हाला काही अशा कथा सांगणार आहे ज्या फार कमी लोकांना माहीत आहेत. या कथा फक्त मनोरंजन नाही आहेत, तर त्या आपल्या आयुष्याला एक खोल संदेश देतात. चला तर मग सुरुवात करूयात. कथा नंबर एक, गरीब भक्त आणि दुर्वा. एका गरीब भक्ताकडे गणपती बाप्पाला अर्पण करायला काहीच नव्हतं. त्याने फक्त साध्या दुर्वा अर्पण केल्या. पण गणेश बाप्पा त्यांच्या भक्तीने इतके प्रसन्न झाले की त्याला भरपूर संपत्ती दिली. आणि या कथेचा आपल्याला हा अर्थ मिळतो की देवाला सोन्या चांदीपेक्षा भावनेची खरी किंमत आहे. कथा नंबर दोन, कार्तिकेयाची रागाची कथा. सगळ्यांना माहीत आहे की शर्यतीत गणेश बाप्पा जिंकले, कारण त्यांनी आई वडिलांची परिक्रमा केली. पण काही ग्रंथांनुसार कार्तिकेयाला याचा फार राग आला. तो रागावून दक्षिणेकडे निघून गेला आणि तिथेच त्याला मुख्य देव मानलं जाऊ लागलं. त्यामुळेच दक्षिण भारतात आज कार्तिकेयाची पूजा मोठ्या प्रमाणात केली जाते. आणि या कथेतून आपल्याला ही शिकवण भेटते की प्रत्येक कथेला दोन बाजू असतात आणि प्रत्येक प्रदेशात श्रद्धा वेगवेगळ्या प्रकारे फुलते. कथा नंबर तीन, वेदांची रक्षा. एकदा काही राक्षसांनी वेद चोरून नेले. ब्रह्मदेव फार चिंतेत पडले. तेव्हा गणेशांनी आपली बुद्धी आणि सामर्थ्य वापरून ते वेद परत आणले. त्यामुळे त्यांना वेदरक्षक असंही नाव मिळालं. आणि या कथेतून आपल्याला ही शिकवण मिळते की जे ज्ञान समाजासाठी महत्त्वाचं आहे त्यांचं रक्षण करणं हेच खरं पूज्य कार्य आहे. मैत्रिणींनो, गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ताच नाही आहेत, तर ज्ञान, बुद्धी, अन्न, श्रद्धा आणि परंपरा यांचा संगम आहे. आपण नेहमी ऐकतो त्या काही कथा वेगळ्या ठेवल्या तरी गणपती बाप्पांच्या या अनोख्या वेगळ्या गोष्टी आपल्या आयुष्याला खरा मार्ग दाखवतात. तर या गणेशोत्सवात बाप्पाला आठवताना या कथा लक्षात ठेवा आणि आपल्या आयुष्यात उपयोगात आणा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माझ्या ह्या वेगळ्या कथा तुम्हाला कशा वाटल्या ह्या ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.